कमी जागेमध्ये योग्य व्यवस्थापन करत लाखो रुपयाचा नफा मिळवता येतो, याचे सर्वोत्तम उदाहरण म्हणजे सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुक येथील राहणारे सचिन कदम आहेत. यांनी आपल्या 20 गुंठे क्षेत्रामध्ये आल्याची लागवड केली. पारंपरिक पद्धतीला फाटा देत त्यांनी आपल्या शेतामध्ये आल्याची लागवड केली आणि एक वेगळीच किमया करून दाखवली आहे. एक गुंठे क्षेत्रामध्ये सुमारे 400 ते 500 किलो आल्याचे उत्पन्न अपेक्षित असते, परंतु सचिन कदम यांनी आपल्या शेतात योग्यरित्या मेहनत केली आणि त्यांनी एका गुंठ्यामध्ये तब्बल 900 ते 1000 किलो उत्पन्न आल्याचं त्यांनी घेतलं आहे. त्यांनी आपल्या 20 गुंठे क्षेत्रामध्ये 19 ते 20 टन आल्याचं विक्रमी असं उत्पादन घेतलं आहे. चला तर जाणून घेऊया याबद्दलची अधिकची माहिती सचिन कदम यांच्याकडून.
परशुराम कदम, मुक्काम पोस्ट हिंगणगाव बुद्रुक, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. मी आल्याची शेती 12-13 वर्ष झाली सातत्याने करत आहे. मला आत्तापर्यंत गुंठ्याला 750 ते 800पर्यंत उत्पादन मिळत होतं. यावर्षी असं लक्ष ठेवलं की आपल्याला 1000 किलो मिळालंच पाहिजे. त्या पद्धतीनं करत गेलो आणि ते यावर्षी मला मिळालं. मी या क्षेत्रामध्ये 15 मेला लागण केली. आपलं सातारा आल्याचीच लागण केलेली आणि हे 20 गुंठ क्षेत्र आहे. या 20 गुंठ क्षेत्रात मला आत्ता 20 टन माल निघणार आहे. शेणखत, मळी आणि कारखान्याची राख टाकली. 2 वेळा नांगरट केली. नंतर ना रासायनिकचं शेड्यूल केलं तर कमीत कमी आमचं यावर्षी होतं डोक्यात की कमीत कमी रासायनिक वापरायचं आणि जास्तीत जास्त सेंद्रिय वापरायचं. याचं शेणखत वापरलं, नंतर ना कारखान्याची मळी वापरली, कारखान्याची राख पण वापरली. आम्ही याला 15 मेला लागण केल्यानंतर 1-2 आळवणी केल्या पहिल्या. नंतर ना ड्रीपचं शेड्यूल 19-19 आणि 12-61 सोडलं होतं. आणि रासायनिकच्या फवारण्या दर 8व्या दिवशी आम्ही बदलून बदलून घेत होतो. कीटकनाशक, बुरशीनाशक, कीटकनाशक, बुरशीनाशक असे घेत होतो. आधीमध्ये एखादी टॉनिकची घेत होतो. आमच्या प्लॉटला कधीही जिब्रेलिक ॲसिड मारलेलं नाही. आणि प्लॉट चांगलं येण्याचं कारण की जमिनीची मेहनत आहे. जमिनीची मशागत जर चांगली असेल तर प्लॉट चांगला येतोच. या रानाचा खर्च आत्तापर्यंत संपूर्ण 2 लाख रुपये गेला असेल. आता आम्हाला 2 लाखच्या 10 पटीने पैसे मिळणार आहेत या रानात. सर्व शेतकऱ्यांना मी एकच सांगेन की रासायनिक शेतीकडे न म्हणजे वळावं, पण थोडंसं कमी करून तुम्ही सेंद्रिय शेतीकडे वळावं. गायची सेवा केल्यावर तुम्हाला काहीच कमी पडणार नाही.
सुरुवातीला 20 गुंठा क्षेत्रामध्ये 2 लाख रुपये खर्च केला आणि आता 10 पटीने जास्त आल्यातून नफा मिळवत असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. News18 लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.